हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बघा आमचं कार्टून घरी काय घेऊन आलंय बघा. कामावरून येताना त्याला काय सापडलंय गेस्ट करा बरं. दिसतंय का तुम्हाला त्याच्या हातात काय आहे ते बघा. कारण आज खूप पाऊस झाला इथं पुण्यामध्ये आणि रस्त्याने येताना त्याला रस्त्यावर सापडला हा एक नवीन पाहुणा. बघा कसं मोठा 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 छानपैकी पाहुणा आहे बघा. आणि मेन म्हणजे त्याला पकडायची कधी सवय नव्हती, तरी त्याने आज रस्त्यावरून व्यवस्थित पकडून आणला. व्यवस्थित त्याला स्वच्छ नळाखाली धुतलं, साफ केलं. बघा कसा दिसतोय नवीन पाहुणा. कसा वाटला तुम्हाला हा नवीन पाहुणा? आणि बघा किती मोठा आहे बघा. खाली सोडायचा का? वा, मला तर भीती वाटायची. आहा, कसा चालतो बघा. बापरे. मुंबईत बघितले होते असे जिवंत. त्याच्यानंतर मी आज खूप वर्षांनी, खूप वर्षांनी म्हटलं तर म्हणजे 12 वर्षांनी मी आज बघते. ई ई चावल ते चावल. बापरे, तुला भीती नाही वाटत का? मला तर भीती वाटते. बिचारा पाण्यात होता, आता डायरेक्ट घरात आला. नवीन नवीन पाहुणा. आ, ऊ. त्याला काय खायला द्यायचं आता? त्याला काय देतात खायला वगैरे काही माहिती नाही आता. बघूया, नाहीतर परत त्याला इथं कुठंतरी पाण्यात वगैरे कुठंतरी सोडून यावं लागणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ बघायचे. खेकडा कसं पकडतात असं जोर,
ए, ते वरती व्हायला लागला बघ ना तो.
इथं जोर दिला त्याला असा हात टाकता येत नाही.
डोळे बघ ना कसे आहेत त्याचे.
इथं असं दाबायचं.
डोळे हो.
फिश टँकमध्ये टाकला असता पण तो त्यालाच नंतर.
डोळे बघ ना कसे आहेत त्याचे. आ, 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 आ.
इकडचा एक पाय तुटलेला तो.
तो जायचं सोप्याखाली वगैरे.
सोलेला पाहुणा आहे.
इथे केतन मला म्हणतोय की गवारच्या शेंगा निवडण्यासाठी ठेवून घे एक मशीन, छान मस्त पाहुणा आहे तुला शेंगा निवडण्यासाठी. मी म्हटलं नको बाबा, न परवडणारा पाहुणा आहे आपल्याला आणि नको बिचाऱ्याचे हाल, कारण त्याला काय खायला द्यायचं वगैरे आपल्याला काही माहिती नाही. त्याच्यामुळे त्याला स्वच्छ करून आमच्या शेजारील तलावामध्ये सोडून दिले.